अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर भगवान श्री बाळकृष्णांचा जन्म झाला आहे. उद्या आहे श्री कृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहेत, तुळशी संदर्भातील काही उपाय करायचे, ते कुठले आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आता उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, उद्या शुक्रवार आहे, उद्याच आपल्याला उपवास धरायचा आहे. आता उद्या आपल्या सगळ्यांचा उपवास पण असणार आहे, त्याचबरोबर तुळशीचा सुद्धा उपवास असणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरतो तर तेव्हा एक हजार एकादशी केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. खरं तर प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येते, तर या दोन्ही एकादशी करणं शक्य होत नाही. आपण आषाढी आणि कार्तिक एकादशी जरी केल्या तरीसुद्धा चोवीस एकादशींचं फळ मिळतं. पण जर तुम्ही कृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरला तर तुम्हाला एक हजार एकादशीचं फळ मिळतं. तर या दिवशी तुम्हाला हा दिवस खूप जास्त चांगला आहे, पवित्र आहे, आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे, तर तुळशीचा सुद्धा उपाय असतो. उद्या तुळशीची पण पूजा करायची, सकाळ संध्याकाळ दिवा लावा, पण तुळस तोडायची नाही. आता उद्या सत्यनारायण करायचं का, तर हो, तुम्ही करू शकता. आणि ज्यांना शक्य होत नाही त्यांनी शनिवारी सुद्धा सत्यनारायण करू शकता. ज्यांचे सत्यनारायण चालू आहेत त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे, पण ज्यांना तीन सत्यनारायण करायचे, पाच सत्यनारायण करायचे आहे त्यांनी नक्कीच शुक्रवारी पण होईल, कारण तो गोकुळाष्टमीचा उपवास असतो, आपण तेव्हा सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. आणि शनिवारी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता, कारण तेव्हा अष्टमी तिथी असणार आहे. या पद्धतीने आता जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं की तुळशीचा सुद्धा उपवास असतो, तुम्ही तुळशीला जल अर्पण करणं, दूध अर्पण करणं टाळावं. आता पाऊस पडला तर काय करू शकत नाही, पण आपल्याकडनं तुळशीला जल अर्पण करणं तुम्ही ते टाळायचं आहे. आता तुळस म्हटलं तर ती भगवान विष्णूंना प्रिय आहे आणि बाळकृष्ण हे भगवान विष्णूंच्या दश अवतारांपैकी म्हणजे दहा अवतारांपैकी आठवा असा पूर्ण अवतार म्हणून बाळकृष्णांना सुद्धा आपण तुळस अर्पण करत असतो. आता हे तुळस अर्पण करताना सकाळी अर्थात उठून उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, उपवास असणार आहे आपला आणि आता शुक्रवार पण आहे, वैभव लक्ष्मीचे उपवास चालू आहेत, तर नक्कीच तुम्ही तुमच्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं, मुख्य दरवाजा स्वच्छ करावं. जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे तिथे माता लक्ष्मीचा वास असतो, कारण तिला भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. म्हणून उद्या आपल्याला उंबऱ्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करायचा आणि जो आपला मुख्य दरवाजा तो स्वच्छ करून झाल्यानंतर बघा, आपल्या घरात जेव्हा आपण सणवार असतो तेव्हा आपण दाराला तोरण लावत असतो. तुम्हाला शक्य असेल तर तुळशीचं तोरण दाराला लावा, नाही शक्य होत तर एक तुळशीच्या मंजुळासहित तुळशीची पानं तुम्ही दरवाजाला अर्पण करू शकता.
किंवा अगदी जिथे काडी असेल तर त्या काडीच्या म्हणजे जिथे कडी असते तर कडीच्या ठिकाणी पण तुम्ही लावू शकता. घराच्या वरती तुम्हाला डा तुळस लावायची, मग तुम्ही उजव्या बाजूला लावा, डाव्या बाजूला लावा, मध्ये लावू शकता किंवा जी कडी आहे तिथे लावलं तरी चालेल. पण सकाळी तुम्हाला आवर्जून आपल्या मुख्य दरवाजाला क तुळशीचं तुळस लावायचे. हे करून झाल्यावर दिवसभर जेवढं ज तुम्हाला भगवान विष्णूंचं नामस्मरण करता येईल, जेवढी सेवा कर अर्चन करता येईल, जेवढं काही श्रवण जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही आवर्जून करावं. जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्हाला करायचे. आता ज्या सेवा तुम्हाला सांगणार आहे त्या सेवा करायच्या आहेत. बघा, भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, तर ते तुळस तोडून तुम्ही दिवसभरात किंवा बारा ते साडेबारामध्ये गेले तर अतिशय उत्तम, किंवा बारा एकोणचाळीस नंतर तुम्ही जरी ही सेवा केली म्हणजे रात्री तरी चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, भगवान विष्णूंना म्हणजे भगवान बाळकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुळशीपत्र अर्पण करता करत असताना काही म्हणणं शक्य नाही झालं तरी पण आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा, किंवा भगवान श्री हरी विष्णूंचे एकशे आठ नाव ज्यांना आपण विष्णू सहस्त्र नामावली म्हणतो, अगदी एकशे आठ तुळशीपत्र पण अर्पण करू शकता. पण एक तुळशीपत्र पण आपण अर्पण करू शकतो, अकरा करू शकतो, एकवीस आहेत, जेवढे आहेत तेवढे आपण अर्पण करणं शक्य होईल तेवढं अर्पण करायचे. आता काय होतं तुम्हाला सांगते, एक तर बारा वाजता आता आपण भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करतो. अभिषेक फक्त दहा मिनिटं लागतात. ते करून झाल्यावर नैवेद्य वगैरे सगळा सामग्री आणून ठेवायची आणि बारा ते बारा एकोणचाळीसपर्यंत तुम्हाला जेवढ्या जास्त सेवा करता येईल तेवढं करायचे. आता फक्त तुम्हाला तुळशीचंच सांगते की तुम्हाला तुळशी विष्णू सहस्रनाम विष्णू सहस्रनामावली याचं तुम्हाला आवर्जून पठण करू शकता. आणि ते पठण करत असताना भगवान बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करायचे. आणि सगळी पूजा करून झाल्यावर दुसऱ्या दिवशी आपण पूजा मांडणी उचलतो. आता काही ठिकाणी असं की गोपाळकाला झालं म्हणजे दहीहंडी फोडल्यावर ते तुम्ही मांडली मांडणी उचलता, किंवा काही ठिकाणी असं आहे की लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी मांडणी उचलली जाते. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही नक्कीच अंमलात आणावी. पण जे तुळशीपत्र आपण अर्पण केलेलं आहे त्याच्यातलं एक तुळशीपत्र कायमस्वरूपी आपल्या देवघरात ठेवावं, नाहीतर ती जिथे तिजोरी आहे तिथे महत्त्वाच्या वस्तू तुम्ही ठेवता तिकडे तुम्ही ठेवू शकता. बघा, विष्णू तत्व एक तर चातुर्मास चालू आहे आणि भगवान विष्णूंची जेवढी जास्त सेवा तुम्हाला करता येईल तेवढी जास्त सेवा करायची आहे, कारण विष्णू तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. म्हणून भगवान विष्णू हे जगाचे पालक मालक आहेत. तुळशीपत्र आपण जेव्हा बाळकृष्णांना अर्पण करत असतो मग ते घरातल्या घरात कोणी पण केलं तरी चालेल. मी प्रेग्नेंट आहे, मी गर्भवती आहे, चालेल. फक्त मासिक धर्मसूतक विटाळ असेल तर अर्थात तुम्हाला सेवा करता येणार नाही, तुम्ही श्रवण करू शकता. पण जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर बारा वाजे बारापर्यंत तुम्हाला जागरण करणं शक्य असेल तर तुम्ही आवर्जून भगवान वि बाळकृष्णांना भगवान विष्णूंना तुम्हाला जे काही तुळशीपान आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि विष्णू सहस्त्रनामावली जे खूप सुंदर भगवान श्री विष्णूंचे एक हजार नाव आहेत तर तुम्हाला त्याचं पठण करायचं आहे. वाचता येत नाही हरकत नाही, यूट्यूबला लावून द्यावं आणि मग हळूहळू ते जसं म्हणतील त्या पद्धतीने तुम्ही अर्पण करावं. आणि ज्यांना वाचता येतं त्यांनी पण लावू शकता आणि श्रवण पण करू शकता, पठणही करू शकता, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. किंवा तुम्ही वाचा किंवा कुणाला तरी सांगा की तुळशीपत्र हे अर्पण करायचं नसेल तर एकच तुळशीपत्र एक हजार वेळा अर्पण करावं, त्याच्यातलं एक काढावं आणि आपल्या तिजोरीत ठेवावं. हे करून तुम्ही श्रीमंत व्हाल असं अजिबात म्हणणार नाही मी, पण ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची निरंतरपणे सेवा केली जाते त्या घरात सदैव माता लक्ष्मीचा वास असतो. माता लक्ष्मी फक्त पैसा नाही तर घरात सुख, शांती, समृद्धी, आनंद, आयुष्य, आरोग्य हे सगळं मिळावं म्हणून आपल्याला परमेश्वराकडे प्रार्थना करायची. आणि मेन म्हणजे मानसिक सुख शांती मिळावी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची असते. तर ठीक आहे, तर आजच्यासाठी इतकं झालेच. मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथं थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. राधे राधे.